eknath shinde हे आपल्या राजकीय कारकिर्दीत कधीही मागे हटत नाही, पण सध्या ते खूप नाराज असल्याचं दिसतंय. आणि हे नाराजीचं कारण दोन चार दिवसांपूर्वीचं नाही, तर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासूनच आहे. होय, इतका जास्त कालावधी उलटून गेला तरीही शिंदे यांची नाराजी शांत झालीच नाही. दोन हजार चोवीस मध्ये सरकार स्थापन करत असताना फडणवीस आणि शिंदे यांच्यातील अंतर आपल्याला दिसून आलं होतं. खरं तर फडणवीसांना सरकार स्थापन करायला बारा दिवस लागले होते, कारण शिंदे यांच्या नाराजीमुळे त्यांना थोडा वेळ घ्यावा लागला होता. तेवीस नोव्हेंबर पासून नाराज असलेले शिंदे यांच्या नाराजीमुळे सध्या राज्याच्या राजकारणातून त्यांना टोटली इग्नोर केलं जातंय. एकूणच अजितदादा यांनी बऱ्याच गोष्टींचं नियोजन करून शिंदे यांच्या नाराजीचं भवितव्य काय होईल यावर लक्ष ठेवलंय. ते देखील याच नाराजीचा फायदा घेऊन स्वतःसाठी करून घेत आहेत. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे फडणवीस हे शिंदे यांना इग्नोर केल्याने eknath shinde यांची नाराजी अजून तीव्र झाली आहे. शिंदे यांना मागं ढकलून फडणवीस सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे आता ठाकरेंसोबत फडणवीसांची वाढती जवळीकता यामधून क्लिअर दिसतंय की शिंदेच्या नाराजी नाट्याचा फायदा ठाकरेंना नक्की होईल. भविष्यात ठाकरेंसाठी किती कोप तयार होतोय आणि या सगळ्यातून ठाकरेंचा मास्टर प्लॅन कसा आहे तेच समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. devendrafadnavis यांनी सोशल वॉरसाठी एक बैठक आयोजित केली होती. त्यासाठी devendrafadnavis यांनी राज्यातील प्रमुख नेत्यांना एकत्र बोलावलं होतं. अजित पवारांसोबत इतर मंत्रीही या बैठकीला उपस्थित होते. पण एका चर्चेनं त्या बैठकीला वळण दिलं, ती म्हणजे eknath shinde यांची अनुपस्थिती. शिंदे यांच्या गटामधून फक्त गुलाबराव पाटील मुख्य नेते म्हणून उपस्थित होते, पण eknath shinde यांची अनुपस्थिती हेच संकेत देत होती की त्यांची नाराजी अजूनही कायम आहे. eknath shinde यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलं की ते वैयक्तिक कारणांमुळे बैठकीला उपस्थित राहू शकले नाही. हे कारण जर पहिलंच वेळ असती तर मान्य देखील झालं असतं, पण ते गेल्या दोन महिन्यांपासून म्हणजेच जेव्हा devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली त्याच दिवशीपासून eknath shinde नाराज आहेत. याचा अर्थ फडणवीस आणि eknath shinde यांच्यात असलेलं राजकीय ताणतणाव अजूनही जास्त गडद होतोय. आता शिंदेंना पण हे क्लिअर समजायलाच पाहिजे की शिंदे यांना एक प्रमुख नेता म्हणून मान्यता मिळवणं महत्त्वाचं होतं. त्यांना मुख्यमंत्री तर भाजपनं केलं, पण त्यातून त्यांना प्रमुख नेता म्हणून समाजात वावरता तर आलं, पण ते काही ठराविक काळापुरतंच. त्यांना अजून त्या प्रमाणात मान्यता मिळालेली सध्या तरी दिसत नाहीये. तसंच अजित पवारांच्या हस्तक्षेपामुळे शिंदे यांच्या गटाच्या वाढीला तोड दिली जात आहेच. आता या नाराजीला सुरुवात झाली ती गृह खात्यावरून. devendrafadnavis आणि eknath shinde एकाच मुद्द्यावरती अडून होते की त्यांना गृह खातं पाहिजे होतं. गुलाबराव पाटील यांनी याबाबत गौप्यस्फोट देखील केला. ते म्हणतात, eknath shinde सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार नव्हते, मात्र सरकारमध्ये राहूनच कामं होऊ शकतात असं सगळ्या आमदारांनी समजावून त्यांना सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद घेण्यासाठी आग्रह केला, असं गुलाबराव पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं.
मात्र थोडं बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल एवढ्या ठिणग्या उडतायत त्या ठाकरेंमुळेच. थोडंसं ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की एकनाथ शिंदेंना मिंदे मिंदे पन्नास खोके म्हणणारे उद्धव ठाकरे आणि sanjayraut यांची भाषा बदलली आहे. ते आता शिंदेंना कोणत्या टोमण्यात नाही तर स्पष्टपणे शिंदेंचं नाव घेऊन म्हणजेच eknath shinde असं नाव घेत भाष्य करतात. sanjayraut हे तर आता फडणवीसांची स्तुती करतात. म्हणजे एकूणच असं वाटतंय ठाकरेंच्याच प्लॅनमुळे शिंदेंना इग्नोर केलं जातंय. हे असताना एकीकडे संजय शिरसाट म्हणतायत की ठाकरे आणि शिंदे यांनी जर एकत्र यायचं ठरवलं तर आम्हीच मध्यस्थी करून हे दोन गट एकत्र घेऊन येऊ. हे सगळं बदललेलं वातावरण सांगतंय की eknath shinde यांना फडणवीसांकडून इग्नोर केलं जातंय आणि खतपाणी पुरवण्यासाठी अजित पवार आहेतच. शिवाय ठाकरे देखील आता शिंदेंचा कार्यक्रम करण्याच्या भूमिकेत आहेत. विधान परिषदेचं अधिवेशन सुरू होतं, अचानक उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर devendrafadanvis चांगलं काम करतायत असं सांगितलं. एखाद्याला शुभेच्छा देणं किंवा त्यांच्या कामाची प्रशंसा करणं ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृतीच आहे. पण हीच संस्कृती जेव्हा शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मात्र उद्धव ठाकरे विसरले होते का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. ठाकरे फडणवीसांसोबत जुळवून घेतील आणि शिंदे यांना चेकमेट करतील असंच आता सध्या दिसतंय. यावर devendrafadnavis यांनी देखील उद्धव ठाकरे आता आमचे शत्रू नाहीत असं म्हणत आधीच्या सगळ्या वादावर पाणीच घातलंय. म्हणजे फिरून आता एकच मुद्दा लक्षात घेता येईल की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केल्याची भरपाई eknath shinde यांना अजून कुठवर द्यावी लागते हे आता येणाऱ्या काळात समजेलच. उद्धव ठाकरेंकडे असलेले नऊ खासदार भाजपला केंद्रात हवेत. एकूणच ठाकरे आणि फडणवीसांची जवळीकता आता ही सांगतेय की शिंदेंना आता साईडला करून फडणवीस उद्धव ठाकरेंना काही प्रमाणावरती वेटेज देत आहेत. आदित्य ठाकरे सुद्धा वारंवार देवेंद्र फडणवीसांना भेटतायत. म्हणजे एकूणच eknath shinde बाजूला होऊन उद्धव ठाकरे पुन्हा सत्तेत दिसू शकतात अशा चर्चा ज्या होत आहेत त्या कुठेतरी सत्यात नक्की उतरू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.